भगीरथ भालकेंना पक्ष बदलाचा मोठा अनुभव, चेअरमन अभिजीत पाटील यांनी भालकेंना डिवचले. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार भारतनाना भालके यांचं निधन झाल्यानंतर पोटनिवडणुकीत परिचारक आवाडे यांनी एकत्र येऊन भाजपच्या समाधान आवताडे यांना निवडून आणले. त्यावेळीपासून ते आजपर्यंत पोटनिवडणुकीतील पराभवातून न सावरता भालके यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत BRS पक्षात प्रवेश केला होता. अनेक दिवसापासून विजनवासात असलेल्या भगीरथ भालके यांनी लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून खासदार प्रणिती शिंदेंना पाठिंबा देऊनही मतदारसंघातून मोठं मताधिक्य मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला आहे. त्यामुळे प्रणिती शिंदे यांच्या माध्यमातून महाविकास आघाडीतून उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. खासदार शरद पवारांची भेट घेतल्याने पंढरपूर तालुक्यातील राजकारणात खटके उडू लागलेत. त्यावरूनच श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांनी भगीरथ भालकेंना पक्ष बदलाचा मोठा अनुभव असल्याचं सांगून एक प्रकारे भालकेंना डिवचलंय.